असं नेहमीच म्हटलं जातं की प्रेमात आणि युद्धात सर्व काही माफ असतं. प्रेमामध्ये नात्याची बंधनं देखील गळून पडतात. सध्या अशीच काहीशी एक घटना समोर आलेली आहे. सोनी नावाच्या तरुणीचं पंधरा फेब्रुवारीला लग्न होतं. मात्र त्या अगोदरच चौदा फेब्रुवारी रोजी म्हणजेच व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी सोनी ही अंकित नावाच्या तरुणासोबत पळून गेली. विशेष म्हणजे अंकित हा तरुण सोनीचा नात्यानं काका लागतोय. त्यानंतर मात्र या दोघांसोबत असं काही घडलं की थेट एका पडक्या घरामध्ये या दोघांचा मृतदेह मिळूनच आले. नेमकी काय आहे ही घटना पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. घरामध्ये लग्नाची तयारी सुरू होती. तिच्या लग्नासाठी नातेवाईक देखील मोठ्या संख्येनं दाखल झालेले होते. मात्र चौदा फेब्रुवारीला म्हणजेच व्हॅलेंटाईन डेच्या दिवशीच सोनी ही अंकित नावाच्या तरुणासोबत घरामधून पळून गेली होती. अंकित आणि सोनीचं प्रेम प्रकरण या अगोदरच त्याच्या कुटुंबियांना माहीत होतं. मात्र दोघांमध्ये काका पुतणीचं नातं असल्यामुळं नातेवाईकांच्या या लग्नाला विरोध होता. त्यामुळे सोनी आणि अंकितनं समाजामधील सर्व नातं तोडत चौदा फेब्रुवारीला पळून जाण्याचा निर्णय घेतला. ही धक्कादायक घटना आहे कानपूरमधील घाटमपूर या गावातील. अगदी ठरल्याप्रमाणे चौदा फेब्रुवारी रोजी दुपारी ब्युटी पार्लरला जाऊन येते असं सांगून सोनी ही घरामधून निघाली आणि ती थेट पोहोचली अंकितकडे. त्यानंतर दोघेही पळून गेले. बराच वेळ झाला आपली मुलगी घरी आली नसल्याचं पाहून कुटुंबियांनी पोलीस स्टेशनमध्ये ती हरवल्याची तक्रार केली. त्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केल्यानंतर त्या तरुणीचा प्रियकर असणारा अंकित देखील घरातून गायब असल्याचं समोर आलंय. मात्र गेल्या पाच दिवसापासून अंकित आणि सोनीचा शोध काय पोलिसांना लागलेला नव्हता. तर इकडे या तरुणीचं ज्या तरुणासोबत लग्न ठरलेलं होतं ते लग्न देखील मोडल्यामध्ये जमा होतं. मात्र काल सायंकाळच्या सुमारास घाटमपूरपासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या एका पडक्या घरामध्ये अंकित आणि सोनी या प्रेमी युगलांचा मृतदेह मिळाले. त्या दोघांनी समाजाच्या विरोधामुळे टोकाचं पाऊल उचललंय का त्यांच्यासोबत घातपात झालाय याचाच तपास सध्या पोलीस करतायत.